येथे उपस्थित असलेले माझे गुरुजन आणि वर्गमित्र मैत्रिणींना माझा नमस्कार. माझे नाव गिरिजा हेमंत थोरात. मी इयत्ता पाचवी तुकडी ब मध्ये शिकत आहे. आज येथे आपण मराठी भाषा दिवस साजरा करीत आहोत. प्रसिद्ध साहित्यिक कवी ग दी माडगूळकर, अर्थातच कुसुमाग्रज, त्यांनी त्यांच्या साहित्यातून आणि लेखणीतून आपल्या मराठी भाषेला सोनियाचे दिवस आणले, म्हणून आपण त्यांचा जन्मदिवस मराठी भाषा दिन म्हणून साजरा करतो. असेच अनेक लेखक आणि कवी त्यांनी आपल्या मराठी भाषेला उच्च स्थानावर नेऊन ठेवले. त्यातीलच एक पु ल देशपांडे, हास्याचा धबधबा हास्याचा धबधबा फुलविणारे हे लेखक. त्यांचे ती फुलराणी हे नाटक खूप प्रसिद्ध झाले होते. त्याचे एक पात्री प्रयोगही झाले. आज मी आपल्यासमोर त्या त्यातले त्यातली छोटासा अभिनय सादर करत आहे. मास्तर साहेब, गदडी काय नालायक हरामजादी, थांब थांब, तुला शिकवी चांगलाच धडा, तुझ्या पापाचा भरलाय घडा. मोठं समजतं त्याला मास्तर, तुझं गटरीत घालणं शास्तर, तुझं मसनात गेले ज्ञान, तुझ्या तोंडात घालीन शान. तुझा घ तुझा क तुझा ग तुझा क, मारी पैजेचा घेतोयस इडा, तुला शिकवीन चांगलाच धडा. तुझ्या पापाचा भरलाय घडा, तुला शिकवीन चांगलाच धडा. तुझ्या पापाचा भरलाय घडा, तुला शिकवीन चांगलाच धडा. अशी ही विविध अशी ही विविध रंगछटा असणारी सुंदर मराठी भाषा मराठीच काय अमराठी माणूसही आपसुकच म्हणेल, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानितो मराठी, बोलितो मराठी, ऐकतो मराठी, जाणतो मराठी, मानितो मराठी, मानितो मराठी, मानितो मराठी. धन्यवाद.